या जालना जिल्ह्यामध्ये अनेक मोठे प्रश्न आहेत. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. या इथे मागच्या वर्षीची जी परिस्थिती आहे तीच या वर्षी पण परिस्थिती आहे. खरं म्हणजे पैठणपासून जालन्यापर्यंत जे 150 किलोमीटर अंतर आहे, त्या 150 किलोमीटरवर पाण्याची पाईपलाईन मोठी टाकण्यात आलेली आहे जायकवाडी धरणातून. परंतु आज सुद्धा महिन्यातून एकदा पाणी येतं आहे आणि जी काही इथे टँकर लॉबी आहे ती फार ॲक्टिव्ह आहे आणि त्यामुळे गावागावामध्ये टँकरने पाणी पुरवलं जात आहे. हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. आणि त्याचबरोबर जे काही पाण्याची लाईन टाकण्यात आली आहे ती 150 किलोमीटर अंतरासाठी जी लाईन टाकली तिचे 600 किलोमीटर अंतर दाखवून त्याच्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे असं आमची मागणी आहे. त्याचबरोबर लोकांना जायकवाडी धरणामध्ये आज सुद्धा पाण्याचा चांगला साठा आहे आणि आता पावसाची जवळपास सुरुवात झालेली आहे. मी आता येताना इथे पाऊस झालेला आहे. त्यामुळं लोकांना पाण्याची उपलब्धता करून देणं हे गरजेचं आहे नगरपालिकेचं आणि शासनाचं. परंतु आज इथे लोकांचा असा म्हणजे आक्रोश आहे की या इकडच्या MIDCला प्रचंड मोठ्या संख्येनं पाणी दिलं जातं, कारण इथे री-रोलिंग स्टील मिल आहेत आणि त्यांना प्रचंड मोठ्या संख्येनं पाणी लागतं. त्यांचं पाणी थांबवलं जात नाही, पण लोकांना महिन्यातून एकदा पाणी दिलं जातं. शेतकऱ्यांच्या पिकांना सुद्धा पाणी दिलं जात नाही, त्यांची पिकं करपवली जात आहेत. त्यामुळं शेतकरी सुद्धा आत्महत्या करतोय. ही परिस्थिती सरकारने ताबडतोब बदलावी आणि हे जे काही चाललेलं आहे की आम जनतेविरुद्ध जे हे काही सरकारची धोरणं आहेत आणि लोकांना पाण्यापासून म्हणजे त्यांच्या तोंडाचं पाणी पळवलंय, अशी जी या जालना जिल्ह्याची परिस्थिती आहे ती सरकारने ताबडतोबीने योग्य ती पावलं उचलून बदलावी अशी आमची रिपब्लिकन सेनेतर्फे मागणी आहे.